आम्ही कठोरातली कठोर कारवाई करू. तुम्ही जसं दिलं तशी कारवाई
येस हा
जे
करू.
म्हणजे कुत्र्या मांजरासारखा जर मा- म्हणजे मांस
घटनेत सत्यता आहे, घटनेत जी
आम्हाला
अहो प्राण्याला मारण्याचा अधिकार आहे का त्यांना?
सत्यता आहे ती सत्यता सरपंच
आम्ही आम्ही काय सांग
आ, ती सुद्धा म्हणजे नाही. आणि हा आणि आतापर्यंत त्यांनी ती रानडुकरं किती मारलेत आणि रानडुकराची वाटे घालून कसं मा- मा- हे, म्हणजे त्याचं वाटे घातले जाते त्यांना म्हणजे विकलं जातंय,
मारलंय का मेलंय का काय आहे कुणालाच माहित नाही ना.
आपण
त्याच पद्धतीने माणसाला तीन तीन लाखामध्ये विकलं जात. या ठिकाणी अं, कपिल पाटील सर, पोलीस उपनिरीक्षक रेणापूर रेणापूर सॉरी चाकूर.
चाकूर चाकूर
तर अं, या घटनेसंदर्भात आपलं काय म्हणजे?
आम्ही काही सांगू शकत नाही. आता तक्रार द्यायला आलं तर सांगतोय आम्ही की तक्रार द्यायला चला.
हा येस येस हा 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 हम्म.
हे आमच्या एक तुमच्या समोर सांगितलं मी मी रेकॉर्डिंग पण करून घेतली त्यांना की तुम्हाला काय तक्रार द्यायची, जशी द्यायची तशी तक्रार द्या, आम्ही तक्रार घेतो.
म्हणजे तक्रार वगैरे म्हणजे कुठलं म्हणजे हे झालं नाही म्हणजे आपल्या नाही नाही तसं नाही, तक्रार आलीच नाही म्हणजे आतापर्यंत कुणाच.
जशी द्यायची तशी द्या म्हणून आम्ही घेतो म्हणून सांगितलं त्यांना. आलीच नाही ना. मी त्यांच्या सगळ्या अख्ख्या दहा लोकांसमोर सांगितलं त्याला की तक्रार जशी आहे तशी तक्रार हा करायला तयारच आम्ही, त्यासाठी थांबलो.
हा हम्म. नाही नाही म्हणजे तुम्ही म्हणजे कायदेशीरच. हा हा येस येस हा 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 हा
आम्ही त्यांना म्हणलं तुम्हाला ते विधी करून घ्या, जी तक्रार तुम्हाला द्यायची ती तक्रार द्या, आम्ही तक्रार घेतो.
येस येस हम्म
तुमच्या कुठल्याही तक्रारीला नकार नाही. त्यांनी म्हणजे आम्ही नातेवाईकाचं आम्ही कोणाला विचारतो, आम्ही सगळ्या नातेवाईकाचा विचार चौकशी करू, हे घेतो म्हणलं, मत घेतो आणि मत घेऊन तुम्हाला सांगतो म्हणले.
थांबा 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 एक मिनिट. हा हा हम्म ते हा हा हा
म्हणून आम्ही थांबलो. त्यांचं मत झालं की आम्ही घेऊ, जसं असेल तसं येतो म्हणलं. आता येतो तर आता घेऊन जातो तक्रार द्यायला, आम्ही काय अडचण नाही. आम्ही तक्रार द्यायला तयारच आहे.
पण साहेब, एवढं आम्हाला एक
सर, आमच्या
तर
म्हणायचे की तुम्ही एवढ्या वाढून हे झालं तुम्ही आजच काय राव?
आमच्या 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 माणसाचा कुत्र्या मांजराप्रमाणे जीव गेलाय. तुमच्याकडून सहकार्य व्हावं एवढी
काल काल
तर
आहे, तुमच्याकडून आणखी होतं
काल कसं
आलं तसं
होईल तेवढं
माहित होणार नाही?
हॅलो
कायदेशीर सहकार्य
आलं तसं
तुमच्या इथलं गावचं कोण
व्हावं.
आलं तसं आम्ही सहकार्य
नाही का माहित?
तर अ, या ठिकाणी अ, कपिल पाटील सरांनी, पोलीस उपनिरीक्षक अ, चाकूर पोलीस स्टेशन यांनी म्हणजे अ, अ, या संदर्भात अ, तक्रार आली नाही अद्यापर्यंत, कुठलीच आमच्यापर्यंत आली नाही आणि नातेवाईकाशी त्यांनी संपर्क साधलाय आणि अ, अ, ज्या पद्धतीने बाबासाहेबाचा कायदा आहे अ, नियमानुसार कारवाई क- करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
तक्रार द्यायला सांगितलं, तक्रार द्या, कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल.
निश्चितच त्यांनी म्हणजे समाधानकारक भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
आम्ही कुठलंही आम्ही कठोरातली कठोर कारवाई करू. तुम्ही जसं दिलं तशी कारवाई
येस हा
जे
करू.
म्हणजे कुत्र्या मांजरासारखा जर मा- म्हणजे मांस
घटनेत सत्यता आहे, घटनेत जी
आम्हाला
अहो प्राण्याला मारण्याचा अधिकार आहे का त्यांना?
सत्यता आहे ती सत्यता सरपंच
आम्ही आम्ही काय सांग
आ, ती सुद्धा म्हणजे नाही. आणि हा आणि आतापर्यंत त्यांनी ती रानडुकरं किती मारलेत आणि रानडुकराची वाटे घालून कसं मा- मा- हे, म्हणजे त्याचं वाटे घातले जाते त्यांना म्हणजे विकलं जातंय,
मारलंय का मेलंय का काय आहे कुणालाच माहित नाही ना.
आपण आपण फक्त तुम्ही तुम्ही समोर तुम्ही समोर होऊन त्यांना फक्त सांगा काय असेल ते विधी करा, आमच्या सोबतच चला म्हणून.
त्याच पद्धतीने माणसाला तीन तीन लाखामध्ये विकलं जात त्यांच्या. येस येस हा
मी लगेच गेल्या गेल्या तक्रार घेऊन टाकतो त्यांची. गेल्या गेल्या लगेच लगेच घेऊन टाकतो,
चालतंय, चालेल का? हा तर म्हणजे इथं या ठिकाणी ऑन रेकॉर्ड सरांनी सांगितलेलं आहे की अं, नियमानुसार कुणाची हयगय केली जाणार नाही आणि अं, हा सिस्टीम मर्डरचा प्रकार दिसत आहे सर.
कोणाची करत नाही आम्ही.
हा मर्डर जो आहे मर्डरच आहे, कारण घातपात नसेल काय नसेल तर प्रांज म्हणजे अं, परिवाराला त्यांनी क- म्हणजे अं, सूचना द्यायला पाहिजे होती किंवा असा असा तुमच्या अं, मुलाचा इथे अपघात झालाय किंवा करंट लागले, ती न करता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं, शासकीय हॉस्पिटलमध्ये प्रथम उपचार करणं म्हणजे अं, हे केलं नाही, पुन्हा अं, प्राथमिक म्हणजे माहिती दिली नाही, इन्फॉर्मेशन दिली नाही फायर वगैरे किंवा म्हणजे सूचना दिली नाही फोनवर असेल किंवा असे कुठल्याही माध्यमातून.
सिस्टीम मर्डरच आहे, घरच्याला कल्पना दिली नाही.
तर या या संदर्भात तुम्ही
ते ते तपासात आपण सगळं निष्पन्न करू, काय आहे का नाही ते करू. फक्त आता मुद्दा आहे की आपल्याला अंत्यविधी करून घ्या म्हणून आमच्यासोबत चला, आम्ही तक्रार घेऊ तुमची कायदेशीर.
येस येस येस.